आता एक महत्त्वाची बातमी तळ कोकणात आहे. जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी माजी आमदार Rajan Teli यांच्यासह 8 जणांची दिल्ली येथील बँक सुरक्षा आणि फसवणूक विभागाकडून चौकशी होणार आहे. केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बँक सुरक्षा आणि फसवणूक विभागाला अहवाल दिलेला आहे. जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी वेगवेगळ्या 8 प्रकरणांची यामध्ये चौकशी केली जाईल. माजी आमदार Rajan Teli यांच्या अडचणीत त्यामुळे वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी माजी आमदार Rajan Teli यांची चौकशी होणार आहे आणि त्यांच्यासह 8 जणांची दिल्ली येथील बँक सुरक्षा आणि फसवणूक विभागाकडून आता चौकशी केली जाईल. केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बँक सुरक्षा आणि फसवणूक विभागाला एक अहवाल दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आता ही चौकशीची प्रक्रिया सुरू केली जाईल. जिल्हा बँक फसवणूक प्रकरणी वेगवेगळ्या 8 प्रकरणांची यामध्ये सविस्तर चौकशी होणार आहे आणि त्यामुळे एकंदरीतच Rajan Teli यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं चित्र आहे. या चौकशी प्रक्रियेमध्ये Rajan Teli यांच्या व्यतिरिक्त इतर 8 जणांचा समावेश आहे आणि या सर्वांची आता या फसवणूक प्रकरणामध्ये चौकशी होणार आहे.
तक्रार झाली, अँटी करप्शन ब्युरोला झाली किंवा आणि कोणाकडे तक्रार झाली की एकाच वेळी 101, एकाच वेळी सहकार कोर्ट 91, ते एकाच वेळी हायकोर्ट, अशा ज्या काही तक्रारी एकाच वेळी इथे खाली 101, हे सगळ्या गोष्टी ज्या केल्या गेल्यात हे राजकारण म्हणून करून केलं गेलं आहे. मला तक्रारीबद्दल काय म्हणायचं नाही, माझे जर दोष असेल तर 100% करा. माझी बदनामी करण्यासाठी हा षडयंत्र केलेला आहे. पालकमंत्री एक विसरतात की तिथं शपथ जी आपण घेतो ते कुठलं द्वेष ठेवायचा नसतो. तर मध्ये जसं सांगितलं की कुठल्या ग्रामपंचायत सरपंच आमचे नसतील त्यांना आम्ही फंड देणार, असे अनेक विषय आहेत. त्यामुळे आपण त्या विषयावर आपण नंतर चर्चा करू. आणि मी बोलताना माझ्याकडे आपण बघितलं नाबार्डचे रिपोर्ट आहेत, बँकेने केलेले रिपोर्ट हे मी तुम्हाला दाखवलं, बँक कर्ज कशा प्रकारचं कोणाला देऊ शकतं ते तुम्हाला दाखवलं. आज बाहेरची जी मंडळी आहेत त्यांना कर्ज.